भाजप आणि शिवसेनेमध्ये पक्षप्रवेशासाठी स्पर्धा चालू आहे.
आज तर जम्बो पक्षप्रवेश मुख्यमंत्र्यांनी घेतला आज.
या बडगुजरांच्यावर आरोप झाले होते, भाजपाने केले होते गंभीर आरोप.
जम्बो जम्बो झाले आज.
कुणा झालं? कुणा झालं?
जयश्री वहिनींचा
6, 7, 8 प्रवेश घेतले आज
बडगुजरांना.
बडगुजरांच्यावर गंभीर आरोप झाले होते, तरी देखील भाजपाने त्यांना घेतलेला आहे. कसं बघता?
नाही, आरोप करायचे, त्याला पूर्ण जेरीला आणायचं आणि मग प्रवेश घ्यायचं, ही सध्याची राजकारणाची नवी पद्धत रूढ झाली आहे महाराष्ट्रात. आणि लोकही विसरून जातात ह्याच्यावर काय आरोप होते. एखाद्या पक्षात गेल्यावर त्याच्यावरच्या सगळ्या आरोपांचा विसर लोकांना पडतो आणि त्याची नवी इनिंग सुरू होते. आणि त्यामुळे मागच्या काळात त्यांनी काय केलेलं असतं त्याकडे दुर्लक्ष. विधानसभेतली भाषणं आहेत, प्रत्यक्ष जे प्रवेश देत आहेत त्यांनीच त्यांच्यावर केलेली टीका असते आणि तेच त्याला सत्कार करून हार घालून प्रवेश देतात. हा लोकांना कळावं अशी आमची अपेक्षा आहे. बाकी काय आपण काय बोल.
मुख्यमंत्री.